पट र पट.
आणि आंबा पण पडलेला आहे तो.
कुठे आहे?
नाही.
तुला जळी स्थळी काष्टी पाषाणी आंबे कसे दिसतात ग पडलेले?
आता ठेव बाबा. हे आहे, हलू नको त्या टोपाला.
लाल आहेत मस्त.
हा कोंबडा आहे आणि व्हाईट वाला असतं ना ती कोंबडी असते.
हा, मला पहिल्यांदाच माहित पडलं.
हा.
खायचंच काम करते.
मला ते खायला झाले.
ही बाय जन्मालाच खायला आले सगळ्यांना.
नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आहे मी गावी आणि आम्ही आता सगळेजण जातोय, रानात जातोय जांभळं घ्यायला किंवा करवंद भेटली तर तिकडे जातोय. पण आम्ही निघालो आणि अचानक पाऊस आला, थोडा वेळ थांबलो आणि आता थोडासा पाऊस थांबला आहे, तरी पण आम्ही जातोय. मग पाऊस आला तर भिजायलाच होईल आम्हाला. पण आता बघूया, जाऊया आणि बघूया किती करवंद भेटतात किंवा जांभळं भेटतात ते. हां, मस्तपैकी पाऊस पडलाय आणि असा छान असा मातीचा वास येतोय आज. छान वाटतंय वातावरण गावचं. हा आमचा गेट आहे चिंचघरचा, एंट्री गेट. चिंचघरचा एंट्रीचा दरवाजा आहे वरच्या वाडीचा. इथे आमचा बंधारा आहे, इकडे बस स्टॉप आहे आणि इथे बंधारा आहे, पावसामध्ये पूर्ण भरलेला असतो.
काही नाही आहे बाबा.
बाबा
काय काय
कुठे आहेत?
अच्छा.
<laughs> कधी गेलीच नाही. बिया पण आणू भेटल्या तर.
बिया नाही,
बिया नाही, करवंद,
जांभळं.
जांभळ
हे करवंद गाठीन काढतात.
तेच तर त्या सांगतात करवून.
नाही, जांभळ.
ये मयुरी, हे यार, हे काजू पडले बघ, भारी ना.
अय्या काजू. हा हा, आता आम्ही एक काजू भेटला आम्हाला. आम्ही जात होतो रस्त्याने, तर बघा इथे काजूचं झाड आहे.
ऍक्च्युली पाऊस पडला ना जोरात, त्याच्याने पडलाय.
हा, त्याच्यामुळे काजू पडलाय, तर आम्हाला पडले. ए बाई इथे बघ आहे काय बिया आहेत का बघ त्या काजूला.
नाही, ह्याला नाही आहेत.
तिला बघ,
चोरीचा मामला
तिला पण तो बघ तिथे आहे.
तिकडे आहे तो, तिकडे पण.
मला वाटलं वीरेश्वर वाले की ए, इथून जाऊया वरती.
ए जात आहे कोण? गरकोन काढ. इथे एक काजू आहे, रोशनी काढते आता गरकोनी. हा वहिनी घ्या,
येऊ दे तरी.
आला बघा, उतरा खाली.
ओ my God.
बरोबर नाहीये.
अरे बी घ्या, आपल्याला काजूची काय मतलब आहे.
चांगला आहे. हे नाही, चांगला आहे तो ना.
खाशील ना? हे खातात.
खातात माहिती आहे मला, पण आपल्याला बिया भेटल्या बस झाल्या.
तू खाशील ना रोशनी?
मी काय खातच असते, मला पण माहिती आहे. बापरे.
बघा आजूबाजूला नजर टाका कुठं भेटतायत काय.
पकड, हे असं फिरव, निघतच नाही.
बघा काजू अशा प्रकारे काढायचा असतो.
नाही ग.
नाही पण मला नाही माहिती.
ते ते
काजूची बी दाखवा. ह्याला पण काहीतरी लागलंय. बी घ्या आणि काजू काढून टाका.
चला.
काजूची बी. हा काजूचं झाड आहे इथे. आता जातोय पुढे, बघूया आता खाली भेटेल तर.
निसर्गाचा आम्ही निसर्गाचा काय घेतो आम्ही आता ना, आंबे पडले असतील वाऱ्याने.
छोटासा झाड आहे पण बघ किती आंबे लागलेत. सगळे काजूची झाडं लावलेत वरती, काजूची आंब्याची झाडं. खाली पण सगळी काजूची झाडं लावलेत. मस्त वाटतंय गावचं वातावरण. पावसाने तर आणखीनच मजा आली. हे बघ इथे पण थोडीशी दिसतात, पण छोटी छोटी आहेत ग.
वरती आपल्या हातात.
चला पुढे जाऊया.
आपण इकडून येऊया जांभळं काढून.
इथून वरती जाऊया यार.
नाही, तिथून जांभळं काढूया ना, इथे वरतीच चढायला आहे.
मग
तिथे भरपूर आहेत करवंद.
हम्म.
मग तेच तर बोलते.
हा बघ, हा जांभळाचं झाड आहे ना.
ते आम्ही तिथून चढलेलो ना,
हो हो, हा हा.
हा बघ, हा जांभळाचं झाड आहे.
तिथून असं खाली उतरलो.
वहिनी बघा, इसको बोलते जांभूल का झाड.
काय? ओके,
और ऊपर जांबू लटका है.
<laughs>
वो देखो.
दिख नहीं रहा है.
ए बहन, इधर देखो ना बहन.
दिसतायत ना हे काय छोटे छोटे.
अच्छा हाँ हाँ, छोटे आहेत यार.
एक है.
ए हे बघ, हे बघ, इथे बघ. ए इथे जास्त आहेत. हे छोटेच आहेत, हे बघा.
कुठे?
असे पकडाल, टॉवेल पकडेल का दोघींनी?
खाली
मी गरकावणे हे करते.
हा पकडते ना.
आधी शूटिंग घे तू.
थांब बघू दे कुठे आहेत ते. हा बारीक बारीक आहेत ग खूप.
तरी जांभूळ गोड आहे भरपूर. गोड भरपूर आहे.
हे ते बघ, ते वरती मस्त वाटतंय. एकदम वरती बघ, एकदम वरती वाला.
कुठे? हा बघ, हे बघ, हे बघ इथे आहेत बघ.
हा ते छान वाटतायत.
हे बघ इथे मध्ये.
आपण
इसमें डाल रे बाबा, भगवान के नाम पे दे दे रे.
ये देखो.
हा जांभूळ. ए बाई रोशनी, ए रोशनी इथं आहेत बघ.
हे बघ, इथे बघ, इथे बघ, किती आहे. बघ, इथे इथे.
हा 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 दिसले दिसले.
वा
घ्या वहिनी काढा.
बघ, हे ना आपल्याला लांबून दिसतंय.
कच्चे आहेत ग, कच्चे आहेत. घेऊ की नको?
हे बघ त्याच्या वरती आहेत बघ, ह्या साईडला बघ, ह्या इथे इथे. हा हा तिथेच दिस. हा हा कच्चे नको घेऊ.
हे कच्चे आहेत, घेऊ की नको? मग
पुढे हो, पुढे हो, पुढे हो.
ए पुढे हो रोशनी.
हे सर इथं तुम्ही कधी पडल्या? वा वा.
टिपा वहिनी पटापट.
हे कच्चेच पडतायत ग.
हे बघ इकडे पडला बघा. हे
कुठे बोलते?
बघ इथे. हा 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 हा, नाही चूक उलटी साईडला गेली.
ही तू कुठे पायाच्या इथे?
पडल्या पडल्या.
नाही, मी एकदा ट्राय वन्स.
हे का? हे दोन थांबव.
बाकीचे इकडचे कोमल आहेत.
गोड आहे.
गोड आहे.
हा बरोबर आहे वहिनी.
झाडा चढूया का?
ही चढा ना,
चढताय चढताय तेच.
ट्राय करू.
चढा.
ए ए बाई ब, ए रोशनी, हे बघ इथे बाय.
खाली जाय लागेल तिथे, तिथे खाली आहेत चांगली.
खाली पण करवंद आहे खाली.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना.
टिपूया काय पहिले पडलेले
काय आहे?
तिथे.
काय उचला, इथं पडले.
थांबा, हे तर उचलू द्या आधी.
बॅकवालेच आहेत.
होय, इथे या झाडावरती एका एवढी जांभळं भेटली आम्हाला. तरी नाही नाही बोललं तरी पाव टोप तरी झालाय.
ए हवे इकडे.
नाही, ही पावचा पाव.
पावचा पाव.
म्हणजे पाव किलोपेक्षा थोडीशी जास्त असतील.
हा, आता जाऊया दुसऱ्या झाडावरती.
हे पडली ती आता उचला.
आणि
असं आम्ही गावठी हे
या जांभळावरती एवढी जांभळं भेटली.
यांची व्हिडिओ घ्या, यांची व्हिडिओ घ्या आता.
चला, ए गाडी येते, चला.
ए, गाडी गाडी.
नाचा.
रुको रुको रुको.
हो चेक ना क्या, पुढे घ्या.
ए घ्या हे.
घे ग. चला, वहिनीने जांभळा काढलेत, आता पुढे जातोय.
घेशील घेशील ना दोन्ही पण.
आमच्याकडे नुसते डंपरच चालू. चला हो.
कुठे जायचं पुढे?
वरती चला. ए बाई धागे हे ग, वरती करा. हा नाचवताय तो.
हा रे, आहे. कुठे जातेस?
आम्हाला शोधत आलीस की?
हो मग.
ए पोरी, पाडशील त्यांना.
काय?
नाव आमच्या दुकानाचा सामान येऊ दे आधी.
ए, नाव घ्या आणि पुढे जा.
हा, येताना तू शिकव.
ए, नाव घ्या आणि पुढे जा. ए थांब, काय नाव घे, नाव घे.
हा समता, नाव घे पुढे जा. ए चेक नका, ए चेक नका.
चेक नाही, टोल भर, टोल भर, टोल भर. पैसा भराव 50.
टोल भर, टोल भर, टोल भर लवकर.
50.
काय नाही पैसे.
टोल भर लवकर.
ए
आता सामान नाही चालली मग पैसे नाही.
चल, मी खोलला.
कलर चेंज कर गाडीचा.
माझी गाडी थोडी मग कुणाची येईल?
आमची नाव कुणाचं दिसतंय? नाव का दिसत?
आई आई
दिया.
दिया निकला दिया.
दिया कोण ग?
दिया कोण? किती वेळ टोल भरा?
कुठे आलीस? कुठे आली?
बरं, किती वेळ देशील?
कुठं काय?
असू का आपण अर्धा तास इकडे?
काय?
खाव खाऊ घेऊन ये, खाव. वडापाव लेके आ ना.
वो अभी आएगी आधे घंटे में.
येईल येईल.
घेऊन या.
चले.
आंबा पडला मेले.
कुठे आहे?
आता कसं आहे माहिती ना मला, पण तू चल, तू चल.
लागला ग, धानच नाही तर.
तर ए साईड वा. कुठे आहे ग? दिसतोय?
मयुरी, मला वाटतं पिकलेला आहे काय ग?
कुठे आहे? ए तो बघ, काजू पडलेत बघ खाली.
तो बघ, काजू पण पडले ना, आंबा पण पडला, पण जाणार कसं?
पकड थांब.
मी बघ, वाव, सो ब्युटीफुल.
काजू कुठे आहे ग काजू?
ते नको बाबा.
हा तो बघ, तो बघ, तो बघ. अबे इथे बारीकसा.
सो एलिगंट. मी हे दाखवताना माझे व्हिडिओ घ्या.
चले.
लाईक वाव,
ए चला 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 चला
वाव वाव.
वाव.
चला, पुढे चला, नाही इथे.
हा चला चला.
हे बघा, मी अशी खडी जमवत आहे.
हे पण तुझी गुरु कुठे आहेत?
ती गुरा गुरा आपल्याला आपल्याला बोलते गाई
ही गुरु, ही मुद्दाम आपल्या पाठी आली आहे, गुराचा बहाणा करते.
गाई गाईना पकडायला आली.
तुमच्यासोबत आले जांभळा टिपाय वगैरे तिकडे.
हा मग तेच बोलली.
हे बघ, टोबर भेटली, अर्धा
तिकडे
च्यायला मला दिया.
पाव किलो भेटली.
हा एक खादाड
ए
ए
आहे, खाऊ नकोस.
बाई,
मेले, बारीक आहेत ग पण.
मिशन काय आहे आपलं? मिशन काय आहे?
जांभळ जांभूळ जांभूळ कुठे आहे?
जांभळ. आणि आंबा पण पडलेला आहे तो. नाही,
तुला जळी स्थळी काष्टी पाषाणी आंबे कसे दिसतात ग पडलेले?
आंबे माझे फेवरेट ना, म्हणून. काय हो नंदाताई?
इथे बघा किती काजू पडलेत पावसाने, कितीतरी काजू पडलेत खाली. वरती दिसत नाही, बहुतेक खालीच पडलेत.
नुसत्या डांबरांची रांगा लागल्यात.
सुकलेली बेवड.
कुठे आहे? ती बघ, ती बघ, ए रुपा.
आ नको. सुकलेली बेवड.
हा बनव.
ते घे. कृपा हे घे गं.
हे बघ करवंद, कच्ची करवंद.
कृपा ए, दाखवायला ये मी कसा खोरा बनवते.
हा थांब आली.
आम्ही सांग सगळं. आम्ही यायचो, आमच्याकडे कुठलं भांडण असायचे तेव्हा आम्ही असं खोरे बनवायचो.
कच्ची करवंद आहे ती आणि पिक्की पिक्की पण आहेत, ती वरती आतमध्ये आहे. कोण गो? ही पानं आहेत. तर पहिले आम्ही यायचो रानामध्ये जांभळं किंवा करवंद खायला, तर असं त्याचा द्रोण वाटी टाईप असं बनवून त्याच्यामध्ये जांभळ टिपायचो किंवा पाणी ताण लागली तर पाणी पण त्याच्याने पियायचो. तर हा रोशनी दाखवेल आता कसं बनवायचं ते.
तुम्हाला दाखवतो आम्ही कसं बनवायचं ते. कृपा घे ना ग.
हे कर्दाची काठी आण, कर्दाच्या काट्यान.
हा, इथे कर्दाचा काटा आहे. हा बघा, असा कर्दाचा सुकलेला काटा घ्यायचा,
करवंदाचा सुकलेला काटा आहे हा.
त्याच्याने ना हे असं बनवायचं. हे बघा असं एक झालं.
हा एक भाग जॉईंट झाला, आता दुसरा भाग.
काटा नाही, तुम्ही अशी काठी पण घेऊ शकता.
कुटक्या
कुटक्या बोलायचं ना आपण.
कुटक्या.
कुटकी मोड.
हा असा झाला हा वाटी तयार.
हे बघा, आम्ही करवंद ह्याच्यात घ्यायचो,
हा नंतर रानात काम करायला आल्यावरती असा बनवायचा आणि काय भेटला तर टिपीत टिपीत जायचा.
ह्याच्यामध्ये आणायचा.
हा
करवंदाचा चिक पण हाताला लागत नाही ना, त्याच्यामुळे हे सेफ आहे द्रोण.
हो
हा मगाशी बनवलेला तो द्रोण ना,
हा काही ते करवंद झालेत.
पण आता करवंद नाही आहे
कच्ची कच्ची घे ना थोडीफार, चटणी बनवायला होईल.
चटणीला.
हा हे बघ, हे बघ, इथे आहेत बघ, किती करवंद आहेत बघ.
अजून कच्चे आहेत ग.
हे बघ, अशा पद्धतीने असं ह्याच्यात जमा करायचं. पिकलेली बघूया आता,
थोडी पिकलेली घेऊया.
ह्याच्यातच जमा करूया कच्चे करवंद.
हा, ह्याच्यातच घेऊया. ए, इथे बघ, इथे पिकलेली करवंद आहेत. गोड असतील का?
बघ खाऊन
गोड.
गोड आहेत.
हम्म.
हे आहे, हलू नको त्या टोपाला.
लाल आहेत मस्त.
हो, मग कशाला हलवू?
हा कोंबडा आहे आणि व्हाईटवाला असतं ना ती कोंबडी असते.
हा, <laughs> मला पहिल्यांदाच माहित पडलं.
हा हा कोंबडा आहे, व्हाईटवाली असते तो कोंबडी असते.
हे का पिशवी काय? अरे पाय लागला माझा.
आमचा लहानपणीचा खेळ आहे तो.
हे नको आहे तुझं?
नंदाबाईने भांडा आणा ना, ते द्रोण आणा ना, तो बनवलेला तो.
हो. हो सांगते. तू काढ घेतेस का?
बघू दे.
मेल्या इथं काढ. ए माझा बनवा ग. ए माझा काढ.
कोण
नाही ह्याच्यात नाही, दुसरा वाला बनवला त्याच्यात.
हा ह्याच्यात टाक मग. तो त्याच्यात मिक्स कर.
हा घे हा घे.
तो त्याच्यात मिक्स कर. तिने इथे होता तो तरी पण हारायला लावलं.
हळू हळू.
पाणी पडतं कसलं भारी.
पाऊस पडला ना तर पाणी पडतो सगळा. गोड आहेत मेले.
मला
हिला कोंबडी भेटली,
हा तिला कोंबडी भेटली.
काय कोंबडी
रुपाला कोंबडी भेटली. खाल्ला आणि तिला आंबट लागला. काय इथं बघा.
रुपा ए हे कुठे आहे कच्ची करवंदांचं?
ओ वहिनी तुमच्याकडे आहे काय?
माझ्याकडे आहे. इकडची मी काढते ना.
हातात पकड थोडा वेळ.
का काय झालं? कोणाला हवंय? द्रोण हवे.
हे बघ, ही काढते बघ.
जास्त नको आहेत ना.
आपल्याला थोडं थोडं आले तरी चालेल वाटून. बिया काढायला या लागेल तुम्हाला.
मी चेचून देईन.
चालेल, पाट्यावरची मस्त लागते.
कसला चिक लागतोय हा.
आपण आहे ना रानटी फळांची सगळी एकदाच मजा घेतोय ना गावी.
हा, आंबे, काजू, करवंद, जांभळं.
हा सगळे एकत्र. आणि आपण हो ववलं नाही येत.
ए ती ववला नाही भेटत ना ग? ववला.
ववलं आपल्या शाळेकडे एकच झाड आहे तो ववलांचा देवळाशी.
देवळाशी.
धरा खूप बरं झालं. बस झालं ना?
कंटाळलीस?
अरे यार खाली पडली. बस झाले.
बस झालं.
हे बस झाले ताई.
दमली आमची बाय करवंदा काढून काढून.
चला आम्ही चाललो आहे जांभळं काढायला.
चला चला. एक चांगल्या रस्त्याने चालायची ते बघा.
हे साईडला हो.
पुढे जेवढी पकडायची असते ना तेवढी मागे पण पकडायची असते.
हो वहिनी.
तर ही डोलं फोडून टाकणार आहे मुंबईला जायच्या आधी.
<laughs> डोळ्यातून जांभळा काढणार आहे.
तो द्रोण कोणाचा आहे?
तो टाकला.
तर टाकला. पिशवीत घेतली आपण.
चला. हे बघ बघ,
अगं बायानं तुम्ही पुढे चला.
पुढून पण माराल आणि पाठून पण माराल.
मग दोन्ही ठिकाणी मारायचं असतं.
झाले बघ काय.
चला.
ताई, आम्ही इकडेच आलेलो.
तू का गेली होतीस अशीच
कशाला?
तुमचे म्हणजे आंबे आणायला इकडे आतमध्ये.
फिरत फिरत? पण कधी गेलेली? दुपारी जेवून.
ए वरती यार.
आणि आलीस पण
हो.
तो बघ तिथे रस्ता आहे बघा.
रायाचा बाया एक दिवस गेलीस ते.
उद्या जायचं आहे.
कुठं?
मुंबईला.
तुम्ही 17 तारीख का?
अरे ही रुपा.
काय?
ए बाय माझी.
ते मला घ्या ना हो.
हात दे, चिकट आहे माझा हात.
हे रुपा, हेल्प कर, हेल्प कर तिला पण.
ओ वरती कुठे जाताय? ए, रोशनी, फुलं कसली आहेत ग?
कुठली ग ही?
हे बघ, ही बघ, ही. हा.
अगं ही कुड्याची फुलं माहिती ना तुला?
काय? हम्म.
हे बघ, ह्याची आहे ना, ह्यांच्या ह्याची शेंगा येतात, ह्याची पानांची पण कदाचित करतात, पण ह्यांना शेंगा येतात ना, शेंग तुला दाखवायला ना आता गळल्या असतील.
हा. हम्म.
ह्यांच्या ना फुलांची आणि पानांची पण भाजी बनवतात.
याला पाठ लागल.
ते बघ, ते बघ, झुमिंग करून दाखवते बघ, ती बघ शेंगा आहेत बघ पुढे लागलेल्या, त्या बघ.
अच्छा, हा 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 हा. कुठं गेला गो? हा, हे बघ, हे बघ, इथे खाली.
हा, त्या शेंगा बारीक चिरून,
हे बघ,
पुढे करा अजून पुढे.
हे बघ,
बारीक
हा.
हे बघा, हे बघा.
चिरतात, बॉईल करतात त्या आणि त्याची भाजी बनवतात. आणि ही फुलं आहेत ना ती, त्या फुलांची पण तशीच भाजी बनवतात, बॉईल करतात.
हम्म.
आपल्याकडे गावी ना सुकटीमध्ये पण करतात ह्याची भाजी फुलांची, मस्त होते.
हम्म. चलो ट्राय का.
लागलो काटा.
टोचलात मध्ये.
हा बघ इथं तुझ्या पायाखाली बघा, बघ बघ बघ.
बघू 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 बघू. हा, चपलीत घुसला.
चप्पल माझी तर ना फाटलंय खालून, हे काटा जाऊ शकतो एवढं बिंदात चालते मी, नशीब आठवण केली.
नाही, साईडने लागला. हे हे काढा ना. हे बघ, हे बघ, हे भराल ना डोलियात. हे घे,
डोला टाकाल फोडून.
धर, टोप तरी पुढे कर. खायचंच काम करते.
मला ते खायला झाले.
हे बाय जन्मालाच खायला आले सगळ्यांना.
हा व्हिडिओ नक्की टाक तू, नाही तर काय.
आल्यापासून जांभळा खाल्ला, नंतर करवंद टिपायला घेतली तर करवंद खाल्ला.
तुला खरं पोटात दुखेल उगाच नाटक करू नकोस, जास्त खाऊ, खरं जास्त खाऊ नकोस, पोटात दुखतो.
आधी सासूला खाल्लं, अख्खी आका आता अख्खा घर खाताय.
मग म्हणून सांगते तुला, म्हणशील आमच्या तिघींची नाव पुढे येशील, ह्यांच्या नादात गेले.
तर आम्ही कच्ची करवंद पण काढलेत आणि ते थोडीफार पिकलेली भेटलेत, जांभळ भेटलेत आणि पडलेले थोड्याफार बिया भेटल्यात. तर आता आम्ही जातोय, टाईम पण खूप झाला आहे, 6 वाजून गेलेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye
Tata, bye bye.
Bye.